नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आज मी दाखवणार आहे तुम्हाला खूप सोपी आणि कमी खर्चाची रेसिपी आणि सगळ्यांना आवडणारी. ही लहान मुलापासून ते मोठ्या माणसापर्यंत सगळ्यांना खूपच आवडते. डब्यात किंवा संध्याकाळच्या नाश्त्याला किंवा आपण कधी मन झालं खायचं तरी बनवू शकता. आणि सोपी पद्धत आहे ही. मी गव्हाचं पिठाला मळून घेतले. एक वाटी गव्हाचं पीठ होतं, त्याला मी जरूरतनुसार थोडंसं नमक घालून हाताने मळून घेते. याला जास्त वेळ मळावं लागतं कारण की आपलं डो चांगला आणि मऊ पीठ व्हावे. मी या पिठाचा रोल बनवते. रोल याच्यासाठी बनवायचा आहे आपल्याला, याचे तुकडे तुकडे म्हणजे छोटे छोटे गोळे करून बाजूला ठेवायचे. आपण बघू शकता मी आपण आपल्या जसं आपल्याला हवं त्याप्रमाणे गोळे करू शकता. मी छोटे छोटे गोळे बनवते आणि ज्या भांड्याला झाकण असन असं भांडं वापरा, कारण अर्धा तासासाठी आपल्याला हे गोळे बाजूला काढून ठेवायचे तेल लावून. आपण बघू शकता मी सगळे गोळे बनवले आहेत आणि त्यावर एक छोटं चम्मच तेल लावून घेते. आपण ही रेसिपी डाएटला पण वापरू शकतो. जर ही रेसिपी आपल्याला आवडेल तर मला कमेंटमध्ये सांगा. तर हे बाजूला काढून ठेवले. आता आपण ह्याच्यामध्ये मी एक कुकर घेतले, कुकरमध्ये नमक घालते. नमक घालून चार आलू टाकते, कारण हे आलू आपल्याला नाही शिजवायचेत नाही तळायचेत, फक्त वाफेवर कुक करायचेत. बघा किती सुंदर याला गोल्डन कलर आलाय आणि मधून पण खूप छान शिजलेत. बघू शकता आपण, हे बघा छान शिजले ते हे आलू. पूर्ण थंड झाल्यानंतर त्याच्यावरची साल काढून घ्या. मी काबुली चना, एक कांदा, एक टमाटर आणि थोडे मटर आणि दोन मिरच्या, कोथिंबीर हे असं मसाल्याला वापरले. ते एका बाउलमध्ये आपण मिक्सी जार मी दरदरं काढून घेतले आणि त्या दरदऱ्या जे मसाला होता त्या मसाल्यामध्ये हे आलू आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचे, कारण हे गरम असल्यामुळं काढायला थोडासा वेळ लागतो.
ह्या मसाल्यामध्ये मी एक्स्ट्रा मसाले दुसरे कोणतेही वापरलेले नाही आहेत, सगळे भाज्या आहेत ह्या. आणि जो कोणी डाईट करीत असेल तर अशा माणसांना ही रेसिपी खूप चांगली आहे. नाही जास्त ऑइली आहे, नाही विदाऊट मसाले आहेत, जास्त मसाले पण नाही आहेत, तरी पण खूप चांगली लागते. हे गव्हाचं पीठ एक चम्मच घेतले मी. हे डो आपल्या फ्रँकीला लावायला लागतो, आपण बघू शकता. हे अर्धा तास होऊन गेला तर मी हे आता आपण चपाती लाटतो तसं ह्या रो जे छोटे गोळे होते त्यांची आपल्याला चपात्या पूर्ण लाटायच्या त्या. जर चपाती बनवायला थोडा त्रास होत असेल तर थोडं आपल्या बेलनला तेल लावून घ्यायचं आहे. आपण बघू शकता खूप पतली पतली होते आणि पतलीच करायचे. माझ्या पूर्ण झाले आता. आपण बघू शकता पूर्ण रोल माझे जे मी गोळे केले होते त्याच्या चपात्या झाल्या आता. ह्या चपात्या सगळ्या एकाच वेळेस मला वाफेवर शिजवून घ्यायच्या आता. खाल्ल्या बाजूनं आपण तेल लावून घ्यायचं आहे आणि नंतर वरून ज्या सगळ्या चपात्या आहेत त्यांना व्यवस्थित ठेवायचं आहे आणि वरच्या बाजून पण तेल लावून घ्यायचं आहे. कढईमध्ये गरम पाणी करून केले. पाण्याला उकळी आल्यानंतर स्लो गॅस करून आपण अर्धा तास किंवा पंधरा मिनिटासाठी आपले जर कमी चपात्या असतील तर पंधरा मिनिट, माझ्या जास्त होत्या म्हणून मी थोडंसं वेळ लागला. तर आपण जे वाटीमध्ये कच्च्या गव्हाचं पीठ घेतलं होतं, पाणी डा डो बनवला होता, त्यांना फ्रँकी बनवायची आहे. जर नक्की आपल्याला जर व्हिडिओ खरंच आवडला असेल तर मला रेसिपीमध्ये कमेंट जरूर का करा आणि कमेंट केल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला जी आवडती रेसिपी त्याचं नाव लिहा. बघा खूपच छान आणि दह्यामुळे डबल स्वाद येतो.